हाय फ्रेंड्स, नमस्कार. Shruti fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचे मापे सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. रुंदी दहा आहे, उंची तेरा आहे, एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. उंची पूर्ण चौदा घेतलेली आहे. पूर्ण डब्बा व्यवस्थित मांडून घ्यायचा. क्रॉस पट्टी तीन टाकायची आहे, दोन टाकायची आहे. गळा रुंदी दोन घ्यायची आहे. शोल्डर तीनचा आहे. गळा उंची पावणे सहा आहे. मोंढा खालच्या साईडनं मोजायचा, साडेआठ आहे. वरून बघितला तर सहा येते. मोंढ्याच्या आकारासाठी एक आणि दीडचं अंतर टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला मोंढ्यातले आकार व्यवस्थित येत नसतील तर तुम्ही ही स्केल वापरू शकता. कटोरी पाच आहे. पूर्ण माप टाकून झाला आहे, कट करून घेणार आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पेपर कटिंग झाली. पाठीमागचा गळा टाकणार आहे. सहा इंच गळा आहे. कटोरी आखून घेणार आहे. जी कटोरी आहे तेवढी पूर्ण आखून घ्यायची, छोटी आहे. साडेचार घेणार आहे उंची. हे छोट्या कटोरीच्या साईडने दोन टाकणार आहे. खाली पण दोनच घ्यायचं.
तिकडच्या घरात लावा.
हे बघा कटोरी किती सुंदर आलेली आहे. कटोरी टाकून झाली आहे. आता बाही उंची टाकणार आहे.
सव्वा एक इंच समोर मुडपून घ्यायचं. साडेसातची बाही आहे, मोंढा उंची आठ आहे, अडीच घेतलं आहे. पूर्ण माप टाकून झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.